नमस्कार मी गौतम कांबळे जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय सामाजिक आर्थिक कृषी आणि किरडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा चला तर वळूया पुढील बातमीकडे नांदेडमध्ये पालकमंत्री अतुल सावे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक नुकतीच पार पडली आहे नियोजन भवन येथे पार पडलेल्या या बैठकीत अनेक विषयावर चर्चा झाली आहे मागच्या आठवड्यात झालेल्या वादळ वाऱ्यामुळे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना लवकरच आर्थिक मदत मिळण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहेत दरम्यान जिल्ह्यातील जलजीवन मिशन आरोग्य शिक्षण रस्ते यासह इतर विभागाला निधीची तरतूद करण्यात आली आहे नांदेड जिल्ह्यातील वीज वितरण कंपनीविरोधात मोठ्या तक्रारी वाढल्या आहेत त्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत अशी माहिती पालकमंत्री अतुल सावे यांनी दिली आहे सर्व शासकीय कार्यालयावर आता सोलार बसवण्याचा निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आला आहे डिसेंबरपर्यंत सर्व शासकीय कार्यालयावर सोलार बसविण्यात येणार असल्याचे अतुल सावे म्हणाले नांदेडमध्ये काही ठिकाणी मेडिकलवर ड्रग्ज मिळत असल्याची माहिती या बैठकीत आमदारांनी उपस्थित केली आहे अशा मेडिकलवर कडक कारवाई करण्याच्या सूचना पालकमंत्री अतुल सावे यांनी संबंधित विभागाला दिले आहेत ब्युरो रिपोर्ट जी के न्यूज नांदेड निर्णय काय झाले बैठकीत काय जिल्ह्याला मिळणार सर्वप्रथम मागच्या आठवड्यात मी येऊन जो पीक नुकसान झाले होते त्याची पाहणी केली होती के त्या पाणीच्या नंतर कलेक्टरला आम्ही सर्वे करायला सांगितलं होता तो सर्वे करून आम्ही शासनाला पाठवलेला आहे सगळ्या लोकप्रतिनिधींची अशी अपेक्षा असते की त्याच्यात मदत मिळावी शासनाकडून लवकरच की या ज्यांचे नुकसान आहे त्या शेतकऱ्यांना आम्ही नुकसान भरपाई देण्याचा आहे दुसरं आजच्या बैठकीमध्ये अनेक विषय चर्चा झाली जलजीवन मिशन असेल त्याच्यात ते बरेचसे प्रकल्प अपूर्ण आहेत काही ठिकाणी काम झालं आहे काही ठिकाणी थांबलेलं आहे त्याच्याबद्दल एकदा मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून एकदा बैठक घेऊन त्या विषयाला मार्गी लावण्याकरता आम्ही पूर्ण कारण की जलजीवन ही मान्य पंतप्रधानांचे म्हणजे स्वप्नप्रती विषय हे आहे योजना आणि ती काही ठिकाणी टेक्निकल अडचणीमुळे काही आर्थिक अडचणीमध्ये अशा आलं तर त्याच्यामध्ये लक्ष घालून ते करण्याचा आज आम्ही सगळ्यांच्या त्यानंतर लॉ अँड ऑर्डरचा एक विषय होता तो पण आम्ही आज डिटेलमध्ये चर्चा केली एसप्रिमबरोबर चर्चा केली आणि त्याच्यामध्ये आवर्जून लक्ष घालण्याकरता आणि ताबडतोब वेगळा मेडिकल कॉलेजमध्ये जे डिफरंट ट्रीटमेंट प्लांट म्हणजे वेस्ट ट्रीटमेंटचा जो विषय होता त्याच्यासाठी पंच्याहत्तर लाख रुपयाचा निधी लागत होता तो आज आम्ही आमच्या डी पी सीमधून मंजूर केला आहे ज्याच्यामुळे ए टी पी प्लांट चालू होईल आणि जी काही नागरिकांची अशी कंप्लेंट होती की ते पाणी गोदावरी नदीत सोडलं जाते म्हणून ते पण यापुढे ए टी पी प्लांट सुरू झाला तर तशाप्रकारचं कुठलंही फिरवणार नाही एम एस सी बी हा एक अतिशय गंभीर विषय होता त्या विषयावर पण सगळ्या अधिकाऱ्यांशी सगळ्यांशी चर्चा केली जे ट्रान्सफॉर्म पाहिजे त्याच्यासाठी पण निधी आम्ही उपलब्ध करून देणार आहोत पण लवकरात लवकर सगळीकडे त्या माध्यमातून विषय आणि एक विशेष बैठक एम डींना बोलवून त्यांच्या उपस्थितीत जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते छोटे छोटे प्रश्न मार्गी लावण्याकरता असं घेतलं की पुढच्या पंधरा दिवसात एक एम डीच्या उपस्थितीत एक बैठक नांदेडमध्येच सगळे लोकप्रतिनिधी आणि एम एस सी अधिकारी खाली विशेष एम एस सी आम्ही आता एक दोन तीन बैठका विशेष करणार आहोत एक आहे एस टी म्हणजे ट्रान्सपोर्टच्या विषय पण बरेच ज्या कंप्लेंट येतात त्यांच्याबरोबर एक स्पेशल बैठक फक्त एस टीच्या विषय घेऊन तसंच एम एस सी बी म्हणजे ऊर्जा विभागाला करून घेऊन आम्ही बैठक घ्यायचा निर्णय घेतलेला आहे त्यानंतर एक आम्ही अजून एक निर्णय घेतला स्मशानभूमी अनेक ठिकाणी सगळ्या लोकप्रतिनिधींची मागणी होती आम्ही आता असं ठरवलं की प्रत्येक लोकप्रतिनिधीला एक कोटी रुपये निधी हा स्मशानभूमीसाठी स्पेशल स्मशानभूमीची कामं करण्याकरता प्रत्येक लोकप्रतिनिधीला नेऊन त्याने त्या त्या आपल्या आपल्या भागात आणि सगळ्यांच्या मागण्या होत्या की आम्हाला स्मशानभूमीसाठी निधी पाहिजे त्यामुळे एक ठरवलं आहे की एक कोटीचा निधी हा आल्यावर ताबडतोब या सगळ्यांना आपल्या आपल्या भागात स्मशानभूमीची कामं करण्याकरता दिला जाईल तसंच अनेक रस्त्याचे प्रलं काही विषय प्रलंबित होते फॉरेस्ट आणि डब्ल्यू डीचे आणि नॅशनल हायवेचे त्याच्यासाठी पण एक बैठक लावून त्या बैठकीमध्ये ते, ते सगळे प्रलंबित आज चर्चा झाली डिटेल त्याच्यावर पण जर गरज पडली तर आम्ही मान्य गडकरी साहेबांची कारण की नॅशनल हायवेशी रिलेटेड काही रस्ते आहेत तर त्याच्यामध्ये पण त्यांच्याशी पण च चर्चा करून आम्ही तो करणार आहोत तसंच एक हेमानपंथी मंदिरं जी आहेत ती इतर देवस्थानं त्यांना पर्यटन स्थळ किंवा दर्जा मिळवून देण्याकरता एक प्रस्ताव सगळ्या लोकप्रतिनिधीमंडळा तो पण हे करलेला ठरवलेला आहे आणि सोलार हे माझ्याकडेच डिपार्टमेंट असल्यामुळे सर्व शासकीय इमारती ज्या आहेत ज्या शासकीय कार्यालय जे आहेत ते डिसेंबरपर्यंत सोलार करण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे त्याच्यासाठी सतरा कोटीचा निधी आम्ही लागणार आहे तो आमच्या सर्वेमध्ये आलेला आहे ऑलरेडी आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून तर ते आम्ही सगळे सोलार सगळे जेणेकरून पुढच्या काळामध्ये आपल्या सगळ्या शासकीय कार्यालयाचे एनर्जीचं बिल एम एस सी डीचं बिल कमी होईल झिरो होईल हा आमचा प्रयत्न आहे सगळ्या कार्यालयावर सोलार लावायचा आम्ही निर्णय घेतलेला आहे त्याचप्रमाणे दिव्यांग खात्यापणे माझ्याकडे दिव्यांगांसाठी पण जो विधी राखीव असतो अनेक वेळेस तो अखर्चित राहतो पण यावर्षी आम्ही निर्णय घेतलेला आहे की शंभर टक्के तो खर्च आम्ही करू त्याच पद्धतीने आज आता इकडून रस्ता सुरक्षा पथक स्ट्रीट सेफ्टी स्क्वॉड नांदेड पोलीस यांनी तयार केलेला याचा क्यू आर कोडद्वारे ऑनलाईन तक्रार करता म्हणजे मिशन निर्भय महिलांसाठी मुलां मु स्टुडंटसाठी आणि मिशन समाधाने नागरिकांसाठी ह्याचं पण आता उद्घाटन करणार असे अनेक निर्णय घेतलेले आहेत आज सगळे आणि निधी आल्याबरोबर जसे आले की ह्या सगळ्या कामांना आम्ही मार्गी लावू आणि नक्कीच या नांदेडच्या सगळ्या विकासामध्ये पूर्णपणे लक्ष घालू महापालिका असो किंवा ग्रामीण भागातला असो स्पेशली मी सांगितलं तसं ऊर्जा विभाग आणि ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचं जसं पीक कर्ज असेल बँकांकडून त्याच्यासाठी पण अशा तीन चार बैठका आम्ही पुढच्या काळामध्ये पंधरा दिवसात लावू हे सगळ्या शेतकऱ्यांचे निर्णय मार्गी लावणार सांगितलं ना लॉ अँड ऑर्डर वर पण आज आम्ही एसपीना स्ट्रिक्टली सांगितलंय अशा सगळ्यांवर ताबडतोब कारवाई करा काही मेडिकल शॉप मध्ये जर मिळत असतील तर त्या मेडिकल शॉपला एफडी आणि तुम्ही दोघांनी मिळून ताबडतोब सील केलं पाहिजे त्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे असं काही नाही आहे मी तर आजपर्यंत एकही म्हणजे पालकमंत्री झालो तरी कुठल्या पोलीस स्टेशनला कुणाला द्याचं आधी आजपर्यंत सांगितलं नाही आणि शिफारस पत्र अशी असते की असं एक हे लोकप्रतिधी वाटते की हा माणूस आपल्या तिकडे परिस्थितीचा आला तर हा चांगला काम करेल म्हणून देतात आम्ही पण देतो आता माझ्याकडे संभाजीनगर साठी अनेक लोक म्हणतात मला डीसीपी पी आहे मला इकडे आम्ही देतो पत्र ते शेवटी निर्णय जो असतो तो वरती एसीएस होम्स घेतात त्यांनी घेतलेला निर्णय असतो तो काय आम्ही सगळे होते समाज त्यांचाही घरसमोर होता तो घरसमोर दूर झालेला आणि आम्ही मित्र पक्षात आहोत त्याच्यामुळे काही त्या आम्ही एकत्र काम करायचं येणारी सत्ता आम्हाला जिल्हा परिषद महापालिकेचे एकत्र करून आणायची तुम्ही पाहात आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची